नमस्कार शेतकरी मित्रांनो शेतकरी दादा युट्यूब मध्ये आपले सर्वांचे पुन्हा एकदा स्वागत आहे आज आपण बघणारे सोयाबीनचे बाजारभाव महाराष्ट्र राज्यातील कृषी उत्पन्न बाजार समिती लातूर जिल्ह्यातील आजचे सोयाबीन बाजारभाव म्हणजे दिनांक आज दिनांक अठ्ठावीस ऑगस्ट दोन हजार पंचवीस बाजार समिती अहमदपूर या ठिकाणी अवक एक हजार एकोणवीस क्विंटल कमीत कमी दर छत्तीसशे पन्नास सरसंद्र चार हजार चारशे सत्तेचाळीस जास्तीत ज्या दर चार हजार सहाशे सत्याऐंशी रुपये क्विंटल बाजार समिती ओसा अवक दोनशे शहाऐंशी क्विंटल कमीत मिद कमी चार हजार दोनशे एक सरसंद्र चार हजार पाचशे साठ जास्तीत ज्या दर चार हजार सहाशे एक्कावन्न रुपये क्विंटल बाजार समिती ओरात शहाजनी अवक सहाशे ऐंशी क्विंटल कमीत कमी चार हजार पाचशे चार हजार पाचशे बावन्न जास्तीत जद चार हजार सहाशे पाच रुपये क्विंटल बाजार समिती लातूर अवक तीन हजार नऊशे सत्त्याण्णव क्विंटलची कमीत कमी दर चार हजार तीनशे एक्कावन्न सरसंद्र चार हजार सहाशे दहा जास्तीत जद चार हजार सहाशे सत्याऐंशी रुपये क्विंटल नवीन आले असाल तर शेतकरी दादा युट्यूब चॅनेलला सबस्क्राईब करा रोज लातूर जिल्ह्यातील सर्व पिकांचे माझा व्हिडिओ बघण्यासाठी